Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या 3 वाजून 32 मिनटं झालेली आहेत. इथे घड्याळात पण बघा आणि तारीख आहे 4 सप्टेंबर 2025. तर पहाटेचा टाईम आहे आणि मी आली आहे किचनमध्ये डब्बा बनवण्यासाठी साहेबांचा. तर इथे ना डब्बा बनवायची सुरुवात करण्या अगोदर थोडंसं ना पाणी पिण्यासाठी मी गरम करायला ठेवलं आहे पाणी. आणि त्यानंतर ना जे जे काही वस्तू लागणार आहेत स्वयंपाक बनवण्यासाठी ते सगळ्या वस्तू मी धुवून वगैरे घेतल्या. त्यानंतर आता इथे पाणी पण थोडंसं कोमट झालेलं आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या ना सर्वात अगोदर आपण थोडंसं कोमट पाणी जर पिलं ना तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. आणि त्यामुळेच मी आता हे पीठ मळत मळत ना थोडं थोडं करून मी पाणी पिणार आहे. कारण की ना स्पेशली असं पाणी पीत आरामात बसायचं ना टाईम नसतो माझ्याकडे. तर पहाटे 3:30ला उठूनसुद्धा ना कधी कधी घाई गडबड होते डबा बनवण्याची. कारण की असं जर मला काही व्हिडिओ वगैरे बनवायचा असेल ना तर व्हिडिओ बनवण्यासाठी ना कॅमेरा सेट करावा लागतो आणि त्यामुळं ना प्रत्येक वेळेला कॅमेरा इकडून काढा तिकडे लावा, तिकडून काढा इकडे लावा, असं करण्यामध्येच ना थोडंसं वेळ जात असतो. त्यामुळं कधी कधी म्हणजे थोडंसं असं घाई गडबड होते डबा बनवण्यासाठी पण. त्यामुळं पहाटे व्हिडिओ काढणं हे थोडंसं अवघडच आहे. तर आता इथे पीठ पण मळून झालेलं आहे आणि आता इथे मी पटकन ना भाजीला फोडणी देते. तर भाजीमध्ये आज ना मटकीची उसळ आहे. मटकी आणि अख्खं मूग जे असतं ना हिरवंवालं, तर ते मी भिजायला घातलं होतं, तर त्याला चांगलं मोड आलेलं आहे आणि आता त्याचंच मी उसळ बनवणार आहे डब्यासाठी. तर ते हिरवं मूग ना, अख्खंवालं हिरवं मूग, तर ते ना चुकून आणलं होतं साहेबांनी रेशन भरताना. आणि ते ना म्हणजे आम्ही तर कोणीच खात नाही असं. तर एकदा डोसे वगैरे बनवले होते. त्यानंतर ना मात्र मी असं मिक्स करून मटकी आणि मूग मिक्स करून त्याची उसळ वगैरे बनवून ते मूग जे आहे ते संपवून टाकले. थोडंसं बाकी आहे अजून. तर आता इथे उसळ बनवण्यासाठी ना मी अगोदर उसळ भाजून घेतली. त्यानंतर ना इथे राई जिरे, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट हे ते सगळं जे आपण नॉर्मली जसं भाजी बनवतो तसंच इथे भाजी बनवणार आहे. फक्त की उसळ अगोदर मी भाजून घेणार आहे, एवढंच फक्त फरक आहे. आणि ही उसळ बनवण्याची रेसिपी ना मी अगोदर एकदा दोनदा दाखवलेली आहे, त्यामुळे ना आज ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार नाही, फक्त असं सांगणार आहे. तर आता इथे पटापट मी सगळं उरकून घेणार आहे, कारण ऑलरेडी ना भरपूर उशीर झालेला आहे.
आणि आजचं हे जे वातावरण आहे ना ते रोजच्या वातावरणापेक्षा थोडंसं जास्तीच जरा गार आहे. आणि मला असं वाटतंय की कुठेतरी ना गारांचा पाऊस वगैरे पडलेला आहे वाटतं, त्यामुळं ना रोजच्यापेक्षा आता रोज पाऊस पण पडतो पण एवढं गार नाही वाटत, पण आज ना थोडंसं जास्तीच गार वाटतंय. तर तरी पण आता वेळेवरती डबा करणं हे महत्त्वाचं आहे. तर आपल्याला ना प्रत्येकालाच म्हणजे सकाळी झोपेतून उठायचं म्हणलं ना तर खूप कंटाळा येतो. भलं ते टाईम कुठला पण असू द्या, कोणी म्हणजे 4ला उठतं, कोण 3:30ला उठतं, कोण 5ला, 5:30ला, कुठल्याही टायमाला उठू द्या, पण उठताना ना सगळ्यात अगोदर खूप आपल्याला आळस येतो की नको अजून थोडा वेळ झोपू असं वाटतं स्वतःला. पण आपण जर आळस करून झोपलो तर मग मात्र ना कामाला उशीर झाला की अख्खा दिवस ना पूर्ण आपल्या कामामध्येच जातो. तर मी काल ना हा अनुभव घेतलेला आहे. काल साहेब तिकडं मुंबईलाच थांबले होते ना, 7 दिवसाचे गणपती चं विसर्जन होतं आणि त्यामुळं ना साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये पण गणपती बसला होता आणि मग ते विसर्जन करायचं होतं. तर त्यासाठी ना रात्री भरपूर उशीर झाला आणि साहेब त्यामुळं ना तिकडंच थांबले होते. तर साहेब तिकडंच थांबले तर मग डब्बा बनवायचा सकाळी टेन्शनच नव्हतं. त्यामुळं ना मी आळस घेऊन थोड्या वेळ झोपले जास्ती. म्हणजे जिथं 3:30ला उठत असते रोज तिथं ना 6ला उठले सकाळी. आणि 6ला उठले तरीसुद्धा ना मला एवढा कामाला उशीर झाला की भरपूर कंटाळा आला नंतर ना, म्हणजे खूप पस्तावा झाला की थोडंसं लवकर उठले असते तर बरं झालं असतं, कामं पटापट झाली असती. आणि म्हणजे सुरुवातच आपली जर उशिरा झाली ना तर मग बाकीची सगळी जी कामं आहेत त्याला खूप खूप उशीर होत असतो. आणि त्यामुळंच ना काल ब्लॉग अपलोड करायलासुद्धा खूप उशीर झाला मला, जवळजवळ 2-2.5 वाजल्या होत्या ब्लॉग अपलोड करायला. जिथे 12 12:30 वाजेपर्यंत मी ब्लॉग अपलोड करते तिथे उशीर झाला होता. त्यामुळं ना म्हणजे खूप कंटाळा आला मला आणि खूप पस्तावा झाला की उशिरा उठले म्हणून. बाकी रविवारचा दिवस असला ना तर मी ब्लॉग अपलोड करतच नाही, कारण सोमवारीच करते रविवारचा ब्लॉग. त्यामुळं रविवारी जरी थोडंसं उशिरा उठलं तरी काही वाटत नाही. पण असं डेलीच्या कामामध्ये मी थोडंसं जरी कधी उशिरा उठले तर मग मला ना सगळ्या कामाला उशीर होतो. त्यामुळं ना मी थोडंसं तकलीफ झाली तर झाली, फक्त उठेपर्यंत तकलीफ होते. एकदाशी जर आपण सगळा आळस बाजूला ठेवून उठलो, कसंही करून उठलो आणि ब्रश वगैरे केलं, फेस वॉश केला ना तर सगळा आळस निघून जातो. आणि त्यानंतर मग ताजंतवानं वाटतं आणि कामं जी आहेत ना ती पहाटेच्या सुमारास ना मला तर वाटतं थोडंसं गती जास्तीच असते पहाटेच्या सुमारास कामं करण्याची, कारण की कोणी डिस्टर्ब करायला नसतं, कोणी म्हणजे काही आपलं आपलं शांत आपल्या आपल्या कामामध्ये आपण राहिलं ना तर कामं जी आहेत ती पटापट आवरतात आणि एक पॉझिटिव्ह वातावरण असतं सकाळचं. तर म्हणजे पूर्ण निसर्गाच्या ह्याच्यामध्ये काम करताना असं वाटतंय. म्हणजे गाड्या घोड्यांचा आवाज नसतो जास्ती किंवा माणसं वगैरे त्यांचा पण कोणाचाही आवाज नसतो, टीव्हीचा आवाज नसतो. एकदम शांतता पसरलेली असते आणि शांततेमध्ये ना चिमण्यांचा किलबिलाहट फक्त ऐकायला येतो, कोकिळेचा आवाज ऐकायला येतो आणि खूप छान वाटतं. त्यामुळं मग मला ना काम करायला अजिबात बोर वाटत नाही. तर आता इथे साहेब पण उठलेले आहेत आणि साहेबांची आंघोळ वगैरे सगळं झालं आहे आणि तयारी पण झालेली आहे. तर त्यांच्यासाठी ना चहा आणि ठोस वगैरे दिले, तर त्यांचं चहा पिणं चालू आहे. तोपर्यंत माझं इकडे लक्ष होतं बाहेर की रिक्षा आलाय की नाही असं, म्हणजे सारखं चेक करत होते मी, कारण साहेबांनी सांगितलं होतं की जरा लक्ष ठेव बाहेर म्हणून. तर चपात्या बनवत बनवत मी लक्ष ठेवले, तरी पण साहेबांचं चालूच होतं. स्वतः जाऊन तिथं थोड्या वेळ उभं राहिले बाल्कनीमध्ये आणि त्यानंतर मग आता झाला आहे फायनली डब्बा बनवून पण. तर त्यांना वाटत होतं की उशीर होईल, पण एकदम परफेक्ट टायमावर डब्बा तयार झाला. आणि आता इथे साहेब गेले त्यांच्या ड्युटीवरती. आणि साहेब जॉबला गेल्याच्या नंतर ना मी 10 मिनटं थोडंसं व्यायाम वगैरे केला आणि त्यानंतर ना जे काही उरलेल्या चपात्या होत्या त्या बनवायला घेतल्या लगेच. आणि हे उरलेल्या चपात्या ना मी कधी कधी थोडंसं उशिरा बनवत असते, कारण की वैभवदाला कधी कधी चहा चपाती खायचं असतं. त्यामुळं चहा चपाती खायचं म्हणलं तर मग चपात्या जरा गरम गरम असल्या तरच चांगल्या लागतात. त्यामुळं कधी कधी ना उशिरा बनवते. पण आज ना वैभवदादाची फेवरेट भाजी होती, तर मटकीची उसळ ती त्याला खूप आवडते. त्यामुळं ना तो उसळ आणि चपाती वगैरे खाऊन जाईल. तर भाजी चपाती खायचं म्हणलं तर चपाती थोडंसं थंड पण असली तरी काय वाटत नाही. त्यामुळं मी पटापट सगळ्या चपात्या बनवून घेतल्या. आणि त्यानंतर ना जे काही भांडे वगैरे होते ते सगळे मी घासायला काढले. म्हणजे ना किचनवरती जास्तीत जास्त पसारा दिसू नये, किचन मोकळं व्हावं, त्यासाठी ना मग मी कढईमध्ये भाजी बनवली होती तर ना ती भाजी काढली आणि एका छोट्या टोपामध्ये भरली, जेणेकरून ना किचन थोडंसं मोकळं दिसलं की मग जरा चांगलं वाटतं. नाहीतर सगळं असं मोठे मोठे भांडे आणि सगळं पसारा दिसला ना किचनवरती, मग थोडंसं म्हणजे हे वाटतं बघायला पण थोडंसं आपल्याला बेकार वाटतं. त्यामुळं सगळे भांडे वगैरे आता मी पूर्ण घासून घेतली आणि किचन जे आहे ते पण पूर्ण क्लीन करून घेणार आहे.
त्यानंतर ना इथे पिण्याच्या पाण्याचा हंडा पण रिकामी झाला होता. तर आता पूर्ण घासून हंडा स्वच्छ धुवून भरून ठेवते. आणि एकदाशी हंडा भरून ठेवला ना मग नंतर लाईट वगैरे पण गेली ना तरी काही टेन्शन येत नाही. कारण की असं एनी टाईम ना लाईट जर गेली तर मग थोडंसं टेन्शन येतं. कारण की इन्व्हर्टरवरती ना हे फिल्टर जे आहे ते चालत नाही. जेव्हा लाईट असते तेव्हाच ते फिल्टर भरतं आणि फिल्टरमध्ये फक्त 12 लिटरच पाणी भरतं. त्यामुळं ना तेवढ्या पाण्यामध्ये स्वयंपाक बनवणं आणि दिवसभर पिण्यासाठी वापरणं हे थोडंसं कमी पडतं पाणी. त्यामुळं एक हंडा असा भरून ठेवला धुवून स्वच्छ किंवा स्वयंपाकासाठी होतो आणि पिण्यासाठी मात्र फिल्टरमध्ये जे पाणी असतं ते वापरतात मुलं. तर इथे ना हंडा भरण्यासाठी मी एक हा छोटासा पाईप आणला आहे हार्डवेअरमधून. तो पाईप लावला की मग हंडा भरायला थोडंसं सोपं जातं. त्यानंतर ना इथे जेवढी काही रोपं आहेत तेवढ्या रोपांना ना मी पाणी दिलं आणि त्यानंतर आता बाल्कनी पण वॉटर वॉश करून घेणार आहे. आणि ना किचनची बाल्कनी वॉटर वॉश करायचं म्हणलं तर मग थोडंसं इथे रोपं वगैरे ठेवल्यामुळं ना थोडंसं अडचण वाटते. आणि ऑलरेडी ना बाल्कनी ज्या आहेत त्या थोडेसे छोटे छोटेच आहेत, त्यामुळं ना जरा रोपं ठेवली तर मग अडचण वाटते इथे. त्यामुळं ना हे वॉटर वॉश करायचं म्हणलं तर थोडंसं अवघड जातं मोठ्या वायपरने. पण हे छोट्या वायपरने ना किचन वायपरने हे वॉटर वॉश करून घेतलं ना तर पटापट होतं माझ्या तर मते. कारण की मोठ्या वायपरने करायचं म्हणलं तर मग ना सगळं म्हणजे फुलदाण्या जे आहेत ते एका साईडला करून ठेवाव्या लागतात. त्यानंतर वॉटर वॉश करून पुन्हा त्या फुलदाण्या व्यवस्थित जागेवर ठेवाव्या लागतात. पण हे छोट्या म्हणजे किचन वायपरने केलं ना तर थोडंसं सोपं जातं. त्यानंतर इथे ना मी किचनचे जे काही डस्टर वगैरे आहेत ते सगळे धुवून सुकायला टाकले. तर आता हे सगळं करण्यामध्ये ना इथे बघा किती वाजलेले आहेत, तर 6 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि पूर्ण किचन जे आहे ते क्लीन झालं. त्यानंतर मी आले बेडरूममध्ये आणि बेडरूममधलं पण म्हणजे बेडशीट चेंज केलं, उशाचे कवर चेंज केले आणि सगळं व्यवस्थित फडकून वगैरे सेट केलं. म्हणजे आता पलंग एकदाशी क्लीन झाला की मग बाहेर झोपलेली मुलं आहेत त्यांना आतमध्ये पाठवता येतं.
तर इथे बघा, ह्या टायमातच म्हणजे जेव्हा सगळं उजडलेलं असतं ना, ह्या टायमात ना इथे खूप भारी वाटतं बाल्कनीमध्ये बसायला. म्हणजे स्वच्छ दिसतं सगळं, अंधार नसतो काही, स्वच्छ दिसतं आणि वातावरण पण एकदम छान वाटतं. त्यामुळं बाल्कनीतच बसावं वाटतं, पण कामं असतात अजून, त्यामुळं बसू शकत नाही जास्ती वेळ. आणि ना आता इथे मी आंघोळीला पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि पाणी गरम होईपर्यंत ना मी हे दोन्ही पण बाथरूम घासून घेतली. त्यानंतर हे वॉश बेसिन, हँडवॉशची बॉटल वगैरे सगळं घासून स्वच्छ धुवून घेतलं. आणि त्यानंतर आता पटकन लादी पण पुसून घेणार आहे, कारण की वेट मोपनी लादी पुसायचं म्हणलं ना तर जास्ती वेळ लागतच नाही, जास्तीत जास्त 10 मिनटामध्ये पूर्ण घराची लादी पुसून होते. त्यामुळं मग मी ना पटापट ही सगळी कामं आवरते आणि त्यानंतर मग आंघोळ करून घेते. आणि एवढं लादी पुसून घेतली की मग मी आंघोळ वगैरे करते आणि वैभवदादाला उठवते, कारण की त्याला जायचं आहे त्याच्या ट्युशनला. तर जसं गणपतीच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत ना, तसं म्हणजे शाळेला तर सुट्टी आहे आणि त्यामुळं ना त्यांचा ट्युशनचा टायमिंग जो आहे तो सकाळचा आहे ठेवलेला आहे, नाहीतर इतर टायमाला ना संध्याकाळचा त्यांचं ट्युशन असते. तर आता इथे लादी सगळं पुसून झाल्याच्यानंतर ना मी वेट मॉप अशा प्रकारे म्हणजे धुवून घेते. तसं तर हे ना रोज रोज काढून धुणं हे पॉसिबल नाही आणि त्यामुळं ना आपली जी स्टिक आहे वेट मॉपची ती पण खराब होऊ शकते. त्यामुळं ना मी फक्त ट्रॉलीमध्ये फिरवून ते वेट मॉप स्वच्छ करते. त्यानंतर ना इथे बघा, सकाळी म्हणजे 7-7:30चा टायमिंग आहे आणि ह्या टायमामध्ये ना पूर्ण घर पूर्ण क्लीन झालेलं आहे आणि किचनची पण कामं आवरलेली आहेत, सगळी कामं आवरलेली आहे, डस्टिंग वगैरे सगळं, झाडू लादी सगळं झालेलं आहे. आणि ह्या टायमामध्ये ना असं स्वच्छ घर बघितलं ना तर पूर्ण दिवस जो आहे तो एकदम पॉझिटिव्ह वाटतो. तर इथे बघा हंडा भरणं चालू आहे आणि आता इथे बेडरूम पण तुम्हाला दाखवते. तर बेडरूम पण पूर्ण क्लीन झालेला आहे, कारण पूर्ण घराची लादी पुसून झालेली आहे त्यामुळं. आणि ह्या टायमात आपलं जर घर पूर्ण क्लीन झालं, सगळी कामं आवरली तर मग एक वेगळीच खुशी वाटते मनामध्ये. आणि त्यानंतर इथे किचनमध्ये आली आहे तर हंडा इथे भरणं चालू होतं, कारण की टाकी पूर्ण रिकामी झाली की पुन्हा ते बंद करावं लागतं आणि पुन्हा ती टाकी पूर्ण भरावी लागते. त्याच्यानंतर मग ते टाकीतलं पाणी पूर्ण हंड्यामध्ये भरावं लागतं.
मैंने स्टार्टिंग में सिर्फ 15,000 चार्ज कर दिया था, फिर वो हिस्सा पड़ेगा और सब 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 दोस्त ही रहे, लेकिन।
आणि आता जवळजवळ सगळी कामं झालेली आहेत आणि वैभूदादाचं पण म्हणजे उठलेलं आहे वैभूदादा, त्याची पण तयारी झालेली आहे. तर सगळं एकदम व्हिडिओ करणं हे थोडंसं म्हणजे पॉसिबल नाही वाटत, कारण प्रत्येक गोष्टी व्हिडिओ करून दाखवता येत नाही. तर वैभूदादा बसला आहे बाहेर तयार होऊन आणि त्याच्यासाठी मी नाश्ता देते आता. आणि सोबतच ना इथे चहा पण तयार झालेला आहे. तर थोडा थोडा चहा पण घेतो आणि कारण की भूक लागलेली आहे, भरपूर वेळ झाला आता कामातच गेला पूर्ण. आणि पटापट लगातार एक झाली की एक कामं करत राहिली, त्याच्यामुळे ना लवकर कामं झालेली आहेत इथे. तर आता वैभवदादाला दिली भाजी चपाती आणि मी घेतले इथे खारी आणि चहा. तर चला तर मग नाश्ता करून घेऊया. आणि त्यानंतर ना पटकन मी कपडे वगैरे धुवून घेतली आणि आता कपडे सुकायला टाकते. हे लास्ट काम राहिलं होतं माझं. तर पाऊस पण आज नाही, त्यामुळं थोडंसं बरं वाटतंय. नाहीतर कंटिन्यू पाऊस असला की खूप कंटाळा येतो. पण काल संध्याकाळी पण पाऊस नव्हता आणि आज पण पाऊस नाही आहे. फक्त एवढंच की थंडगार वातावरण झालेलं आहे, कुठेतरी गारांचा पाऊस पडलेला आहे त्यामुळं. तर आता इथे सगळे कपडे मी सुकायला टाकलेले आहेत आणि हा ब्लॉग जो आहे तो पण मी इथेच संपवते. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.